दोन पाच वर्षापूर्वी झालेल्या साधू हत्याकांडाच्या प्रकरणाशी परत संबंध जोडला गेला आणि या अतिशय संवेदनशील अशा घटनेसंदर्भात माझी भूमिका मांडण्यासाठी मी आज या ठिकाणी आहे आलेल्या सर्वच माध्यमांचा मी मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतोय पाच वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये जी साधू हत्याघाटाची दुर्दैवी घटना घडली अतिशय संवेदनशील अशा विषय आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन सुद्धा दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून सा सरकारने मला पोलीस संरक्षण सुद्धा दिलेलं आहे पण हे करत असताना माझ्यावरती कालपासनं समाज माध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये कि त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन घटनाक्रम हो आहे ते मी माझ्या जबाबद्या सगळ्या चौकशी एजन्सीला दिलेल्या आहेत आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेला आहे या प्रकरणामध्ये माझं कालपासनं माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला खुणी आहे त्यांनी पैसे खालीत का त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का असे करू त्याचं हॉस्टेलला ला कठीण झालंय त्याच्या आज पेपर आहे काल पेपर होता आज तो पेपर द्यायला जात नाही राजकारण राहिले एका दुसऱ्या बाजूला मला राजकारणात संपवायचं असेल संपू द्या मला काही म्हणणं नाही परंतु माझ्या कुटुंबाला जो त्रास होतोय ती भूमिका मांडण्यासाठी मी आज इथं आहे की अत्यंत प्रामाणिकपणाने मी काम करतोय आणि आज जे माझ्या कुटुंबाला जे भोगावं लागतंय खास करून माझ्या मुलांना माझी छोटी मुलगी आहे सात वर्षाची ती टी व्हीवर बघून रडते मला विचारते पप्पा मी काय चालू आहे तुम्हाला का सारखं दाखवताय तुम्हाला कोणी का सांगताय माझा मुलगा सतरा वर्षाचा आहे मुंबईला पहिल्यांदा तो गेलाय हॉस्टेलला त्याला तिथं मित्र चिडवतात त्याच्या हॉस्टेलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्या काण्या कमी मिळतात आमचं जगण मुश्किल केलेलं माझं मुलांचं ठीक आहे माझं व्यक्तिगत मी सगळं फेस केलं असतं मी अत्यंत संघर्षातून आलेला कार्यकर्ता आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतोय परंतु या राजकारणासाठी माझं आक राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल परंतु यामध्ये माझी कुटुंब माझी मुलं भरडली जात आहे मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की या अत्यंत संवेदनशील अशा विषयामध्ये मी ते महंत साधूंना जे पूजनीय आहे आमचं दैवत आहे त्यांना पोलिसांची विनंती व्हायला मी वाचवायला गेलो आणि जर एखाद्या अशा अडचणीच्या ठिकाणी कोणाला मदतीसाठी गेलं आणि तो गुन्हा असेल तर मी त्यांना मदतीसाठी गेलो होतो आणि याच्यामध्ये माझं कुटुंब करडलं जात आहे मी खरंच मनापासून सगळ्यांना विनंती करतोय की याच्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास होतोय राजकारण एका बाजूला परंतु इथे माझं कुटुंब भरडलं जातं एवढीच माझी विनंती सगळ्यांना आहे कृपया याच्यामध्ये वेगळा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याला वेगळा कुठला रंग देण्याचा प्रयत्न करू नये धन्यवाद पुरे घ दो दिन पहिले मैंने भारतीय जनता पार्टी में पक्ष प्रवेश किया उसके बाद तुरंत गढ़चिंचले के दुर्दैवी घटने के बारे में मेरा नाम जोड़ना चालू किया इससे मैं बहुत ही व्यथित हूँ मेरा परिवार पूरा व्यथित है मेरा परिवार इसमें से बहुत बुरी तरह से गुजर रहा है राजनीति एक बाजू में लेकिन परिवार अभी मेरा पूरा पूरा परिवार मेरा व्यथित है